नमस्कार, जय हिंद, जय भारत. मी आज या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ओबीसी संघर्षी नेता या टायटलवरती मी गेल्या पंधरा दिवसाखाली व्हिडिओ टाकला होता, शॉर्ट व्हिडिओ. त्यामध्ये अनेकांनी चांगल्या प्रतिक्रिया दिल्या, चांगले अभिप्राय दिले, कमेंट दिलेत. परंतु एक असं कमेंट आलं मला की त्या ठिकाणी ओबीसी बांधवाचं कमेंट आहे आणि त्यामध्ये ते म्हणतोय की बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकरांचं एक नवीन नाटक सुरू झालं. त्याच्या संदर्भात मी या ठिकाणी मला खंत वाटली. अख्खं आयुष्य ओबीसीच्या हितासुखासाठी बाळासाहेबांना घालवले आणि तेच ओबीसी बांधवाला माहिती नाही. त्यासाठी सम्यक दृष्टीने हा मी व्हिडिओ टाकत आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा ओबीसी बांधवांना आणि आपल्याला सुद्धा आपल्या विचारांना उजाळा होईल. तर चला हा व्हिडिओ या ठिकाणी मी सुरुवात करतो. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर गेली चाळीस वर्षे ओबीसी समूहाच्या राजकीय आणि सामाजिक लढ्याचे सारथी बनवून लढत आहेत. गेली चाळीस वर्षे अथकपणे लढत आहेत आणि चाळीस वर्ष त्यांनी कधीच राजकीय लाभाची अपेक्षा बाळगली नाही. मात्र सामाजिक बदल घडावा घडला पाहिजे त्याचा ध्यास त्यांनी कधी सोडला नाही. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीमध्ये ओबीसीसाठी मंडल आयोग लागू कर कर व्हावा म्हणून चळवळ उभी केली तेव्हा बऱ्याच जणांना मंडल आयोग म्हणजे काय हे नेमकी माहिती नव्हती आणि अभ्यास नव्हता. मंडल आयोगाचा लढा आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकरांनी आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून लढला. ओबीसी संघटित नव्हता. ओबीसीचे बोटावर मोजण्या एवढे नेते होते ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे भाजपमध्ये, छगन भुजबळ सध्या शिवसेना या हिंदुत्ववादी विरोधी आणि राजकीय पक्षात काम करीत होते. त्यांना सत्ताधारी कॉंग्रेस पक्षाच्या धोरणांवर टीका करून ओबीसीसाठी मोठे योगदान देता आले असते, परंतु त्यांनी मंडल आयोगाची लढाई लढली नाही. हे वास्तव आहे. सत्ताधारी कॉंग्रेस पक्षातील मनुवादी टीकाकार संभ्रम निर्माण करण्यासाठी प्रचार करीत होते की बौद्ध समाजाला आरक्षण तर मिळाले आहे, परंतु आणखी वाढून पाहिजे म्हणून प्रकाश आंबेडकर मोर्चे काढत आहेत असा अपप्रचार केला आणि जनता काँग्रेसच्या या अपप्रचाराला बळ बळी पडत होती. कॉंग्रेस सत्ताधारी होती आणि मंडल आयोग लागू करायला कडाडून विरोध की होत होता आणि विरोधी पक्षाला या आयोगाचं देणं घेणं नव्हतं. तर मित्र, मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रात ओबीसी जातीची संख्या दोनशे बहात्तर होती. मात्र दोनशे बहात्तर जाती कोणत्या ते कार्यकर्त्यांना आणि खुद ओबीसींना माहिती नव्हत्या आणि त्या माहिती व्हाव्या म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एक पुस्तिका काढली आणि मंडल आयोग म्हणजे काय याची सविस्तर माहिती दिली. या पुस्तकामध्ये दोनशे बहात्तर जातींची यादी आणि समाज जागृत केला.
मंडल आयोग म्हणजे काय ते जनतेला आणि आंबेडकरी जनतेला समजावून सांगत सांगण्याचं पहिलं काम आदरणीय बाळासाहेबांनी केलेलं आहे. आणि त्या काळच्या भारिपच्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी आदेश दिलेला आहे, हँडबिल छापा, त्यामध्ये बहात्तर ओबीसीच्या जातीची यादी छापा आणि प्रत्येक शाळा, महाविद्यालय, हॉस्टेल अशा इमारतीच्या उंच भिंतीवर त्या ठिकाणी चिटकवा, जेणेकरून कोणी फाडणार नाही. अजून आजपर्यंत दोन हजार चोवीसला obc आरक्षण तथा आरक्षण यात्रेच्या माध्यमातून सुद्धा ओबीसीला जनजागृत करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करतात. म्हणून म्हणतो ओबीसीला ही माहिती असावी. obc तू जागा हो, आंबेडकरी विचाराचा धागा हो, बाळासाहेबाच्या विचाराचा धागा हो. जय भीम, जय भारत.